विलेपार्ले मुंबई येथे श्री एक हजार आठ पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर, एक पवित्र धार्मिक स्थळ, जे केवळ श्रद्धेचे नव्हे तर हजारो जनांचे आध्यात्मिक केंद्र होते. त्या मंदिरावरती बी एम सी अर्थात मनपा अघोषित आणि अन्यायी कारवाई त्यांनी केलेली आहे. ती केवळ जैन समाजाचा नव्हे तर संपूर्ण धार्मिकतेचा आणि लोकशाही प्रक्रियेचा अपमान आहे. ही कारवाई केवळ भावनांवर आधारित नाही, तर कायदा, धार्मिक स्वातंत्र्य आणि विश्वासावरचा घाला आहे. कोणतीही पूर्वसूचना न देता, संवाद न साधता श्रद्धास्थळावरती बुलडोजर चालवणे हे केवळ निषेधार्ह नव्हे तर असंविधानिक आणि अमानवीय आहे. त्यामुळे आज कोल्हापूर येथे जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयावरती या निषेधासाठी आपण एकत्र आलेलो होतो, कारण आम्हाला शांततामय मार्गाने आपली वेदना व्यक्त करायची आहे. आमचा एकच सवाल आहे की ज्या देशात धर्माला संविधानिक मान्यता आहे त्या देशात अशा प्रकारे मंदिरे पाडली जातात, तर उद्या अन्य धर्मस्थळांचं काय? म्हणून या घटनेची उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी, संबंधित जबाबदार अधिकाऱ्यावरती कारवाई करण्यात यावी, त्या पवित्र स्थळी पुन्हा नव्याने मंदिर उभारण्याची परवानगी शासनाने द्यावी आणि सहकार्य करावं. जैन समाज हा नेहमीच शांततेचा, सेवाभावी वृत्तीचा आणि कायदा पाळणारा समाज आहे. पण जर आमच्या श्रद्धास्थानावरच आघात केला असेल तर आम्ही गप्प बसणार नाही, हे या मोर्चातून आपण सरकारला सांगू इच्छितो. सदर मोर्चाचे आयोजन दक्षिण भारत जैन सभा आणि जैन समाज कोल्हापूर यांच्या वतीने करण्यात आलेला होता. धन्यवाद.